भाजपा शिवसेना रिपाई राष्ट्रीय समाज पार्टी शिवसंग्राम महायुति विजय संकल्प सभा आयोजित की गई।
महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इनके चंद्रपुर लोकसभा क्षेत्र के भाजपा शिवसेना रिपाई महायुति के लोकप्रिय उम्मीदवार हंसराज अहीर इनके प्रचार के लिए चार अप्रैल को वनी के शासकीय मैदान पानी की टाकी समीप विजय संकल्प सभा आयोजित की गई। मंच पर मान्यवरों का स्वागत सत्कार किया गया। सभा दौरान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रपुर लोकसभा क्षेत्र के भाजपा शिवसेना रिपाई महायुति के लोकप्रिय उम्मीदवार हंसराज अहीर, विधायक राजू तोड़साम, शिवसेना जिला प्रमुख विश्वास चांदेकर, नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, दिनकर राव पावड़े, विजय पिदुरकर, शिवसेना नेता कोपावार श्री पाटिल, संजय आवारी, उपसभापति संजय पिंपळशेंडे आदि मान्यवर उपस्थित थे। साथ ही इस सभा में भाजपा, शिवसेना, रिपाई और रासपा महायुति के लोक प्रतिनिधि, नेता मंडली, जिला स्तरीय पदाधिकारी, जिला परिषद, पंचायत समिति, नगर परिषद पदाधिकारी और सदस्य, साथ ही बड़ी संख्या में जन समुदाय उपस्थित था। सभा दौरान मान्यवरों ने अपने अपने विचारों से सभा को संबोधित किया।
पटा मान्य हंसराजभाई अहिर आणि आमदार या दोघांनी मिळून केला. नगरपालिकेचे अध्यक्ष तारेंद्रजी बोर्डे यांनी सुद्धा या शहरात चांगला विकास कामं केले. मी माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस आणि हंसराजभाई अहिर यांना विशेष धन्यवाद देतो की या गावातील पिण्याच्या पाण्याची जी व्यवस्था आपण केली आहे ती कधी हे शहर विसरणार नाही, मी तो विसरणार नाही. आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पक्षासारखा तो एक माणूस होता, लोकांचा निवडून दिलं, मोठ्या विश्वासाने निवडून दिलं. शेतकऱ्यांसाठी नानाविध योजना आणल्या. सिंचनाचे प्रकल्प या विदर्भात जे रिकाम म्हणजे काम होत नव्हतं त्यासाठी विशेष निधीचं प्रावधान करून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जवळपास सत्तावीस जे प्रकल्प होते ते आज पूर्णत्वास आणण्याचा प्रयत्न केला. मी पुनश्च या जनतेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आमच्या मतदारसंघामध्ये माननीय देवेंद्र साहेब एक वडनेर नावाचा प्रकल्प आहे माझ्याच गावच्या शेजारी, एकोणीसशे बहात्तर पासून तो झाला नाही, त्याच्यामध्ये वन विभागाच्या अडचणी आल्या. ते जर झाला फार लहान जरी असेल पण त्या परिसरातील पस्तीस हेक्टर जमीन, पस्तीस हजार हेक्टर जमीन ओलिताखाली येऊ शकते असा आमचा अंदाज आहे आणि ते पूर्ववत जायला पाहिजे. या व्यासपीठावर या राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे एक उत्कृष्ट संसदपटू आणि लोकसभेमध्ये लोकसभेचे लोकसभापती सोमनाथजी चटर्जी यांचे आवडते खास खासदार म्हणून हंसराजभाई अहिर यांचा एक लौकिक आहे. एका चांगल्या माणसाला आपण त्या सभागृहात पाठवायचा आहे. कोण काय करतो, कोण कशाचा व्यवसाय करतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे मित्र. शरीर सौष्ठव स्पर्धेत उतरायचा असेल तर आदरणीय हंसराज भाईंना मग मदत करा, निवडून द्या. आणि ज्यांना कुस्ती लढायची नसेल त्यांनी आपलं मत वाया घालवू नका. मी या मताचा आहे.
बऱ्याचशा वृत्तपत्रामध्ये येतात की जातीपातीचं राजकारण सुरू झालं आहे, असं कुठेही नाही. सर्व राजकीय पक्षात सर्व जाती धर्माचे लोक असतात, पण प्रत्येकाला प्रत्येक पक्षाचा स्वाभिमान असतो, आपल्या अस्तित्वाचा स्वाभिमान असतो. आणि येणाऱ्या अकरा तारखेला आपण सर्वांनी एक मत हंसराज भैया यांना देऊन त्यांना प्रचंड मताधिक्याने विजय.
सभेला पुन्हा एकदा उभा आहे आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्याकरता. आमच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी आदरणीय प्रधानमंत्रींपासून तर मुख्यमंत्री सगळ्यांनी माझ्या नावाबद्दल एकमत करून मला उमेदवारी देत असताना राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाचे अध्यक्ष आणि सोबतच या महाराष्ट्रामध्ये जे पवित्र युती आहे महायुती, ज्या महायुतीला आशीर्वाद आहे सध्या अटलबिहारी वाजपेयी आणि सध्या बाळासाहेब ठाकरेंचा, या दोन्ही नेत्यांच्या काळामध्ये ही युती झाली होती. ही युती आजही आम्ही कायम ठेवली. ते एका उद्देशाने एक कार्यक्रम घेऊन हा देश आम्हाला सुरक्षित ठेवायचा आहे, या देशाच्या संस्कृतीला आम्हाला जोपासना करणं हा जो आमचा राष्ट्रवाद आहे आणि आमचा जो हिंदुत्ववाद आहे, या देशाच्या अखंडतेला घेऊन आम्ही ही युती केलेली आहे. या पवित्र युतीचा उमेदवार म्हणून मी आपल्या समक्ष पुन्हा आपला आशीर्वाद मागताना मी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांचे आभारही मानेन. आपण या ठिकाणी आज आलात आणि या सभेला संबोधन करताना नक्कीच या लोकांच्यावर विश्वासही बसेल की जी आपण विकास कामं करता, जी गावागावापासून तर शेतकऱ्यांपर्यंत आपण जो विकास दिलेला आहे, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी असोत की आपण स्वतः मुख्यमंत्री महोदय असाल, आपण सरकारने मिळून या देशाचा ग्रामीण नागरिक, शेतकरी, शेतमजूर याला विकासाचा केंद्रबिंदू म्हणून आपण सरकार चालवलेली आहे. प्रधानमंत्री जेव्हा सत्तेमध्ये आले त्यांनी या देशातील सत्ता जेव्हा स्थापन झाल्यानंतर एक वाक्य दिलं होतं की मुझे देश की गरीबी मिटानी है, बेरोजगारी कम करनी है और किसानों की बदहाली में सुधार लाना है. या माध्यमातून आपण या देशातील ग्रामीण भागातील लोकांची सेवा केली, शेतकऱ्यांना विकास केला, शेतीचा विकास केला, शेतीचा आर्थिक उत्पन्न वाढवण्याकरता प्रयत्न केले, केंद्रातूनही झाले, राज्यातूनही झाले. मी राज्यातील मुख्यमंत्र्यांनी पण सुद्धा केंद्राच्या या सगळ्या घोषणेला दाद दिली, साथ दिली आणि या भागात शेतकऱ्यांच्या शेतीला सिंचन वाढीकरता केंद्रातून प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेचा कार्यक्रम नव्यानं आला. या राज्यातील अनेक सिंचन प्रकल्प रखडलेले पूर्ण होत असताना की ज्यामध्ये बेंबळाई आहे, अरुणावती आहे, नवरगावही आहे, असे अनेक प्रकल्प आपण पूर्ण करताना राज्य सरकारने सुद्धा यामध्ये जलयुक्त शिवारसारखे कार्यक्रम दिले. मी याच्या खोलीमध्ये जात नाही, पण तो प्रामाणिकता हीच आहे की ज्या पद्धतीनं प्रधानमंत्री म्हणाले शेतकऱ्यांना मी न्याय देऊ, त्या दिशेनं सरकारने काम केलं. या देशाचा सर्वात मोठा मतदार हा ग्रामीण भागात राहतो, त्याचा विकास करणं कोणत्या सरकारचं कर्तव्य असतं.
ते कर्तव्यापासून काँग्रेस पक्ष दूर गेला होता. आम्ही आता आम्ही ग्रामीण भागाचा विकास आणि शेतीचा विकास हीच एक ध्येय समजून आम्ही कामं करीत आहोत. या जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये अनेक कामं निघाली, अनेक कामं मी करता करता मग त्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी दिलेल्या सगळ्या योजना की त्यामध्ये आपण आयुष्यमान असेल, त्यामध्ये उज्ज्वला योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, ती नगरपालिकेपासून तर ग्रामीण भागामध्ये मी यशस्वीपणे या जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. अनेक बेघरांना घरं मिळताना आपण फार मोठी या ठिकाणी जनतेची सेवा प्रधानमंत्री सूचनेप्रमाणे होत असताना आम्ही विकासामध्ये कुठंच कमी पडत नाही. या जिल्ह्याचं सुदैव असं आहे, आज एकही असा जिल्हा रस्ता नाहीये की त्या ठिकाणी आपला सी आर एफ फंड आलेला नाहीये. सरसकट या मतदारसंघातले जे रोड आहेत ती सगळी रोड आपण सी आर एफ फंडातून पूर्णच्या पूर्ण नव्याने केलेली आहेत आणि करीत आहोत. या जिल्हा मतदारसंघामध्ये एक एक गाव असं शिल्लक आज नाहीये की त्या गावामध्ये एक दोन चार चार दहा दहा कामं झालेली आहेत. हा फंड आम्ही विविध मार्गातून आणला. कोणता फंड राज्य सरकारने दिला तर कुठून फंड आम्ही प्रधानमंत्री खनिज क्षेत्र विकास निधीतून आणला, कधी गडकरी साहेबांच्या फंडातूनही आणला आणि कधी शुद्ध पाणी द्यावं हा आमचा निर्धार होता. हे छोटं काम आहे, पण रस्ते पण दिले, सिंचन वाढत आहे. या शहरामध्ये आता नंद नांदेकरजींनी उल्लेख केला की नगरपालिकेत त्यांनी आभार मानलं की या शहराची समस्या वर्षानुवर्ष होती. आम्ही दोघं जण आमदार, खासदार, नगराध्यक्ष आम्ही पूर्ण शक्तीनिशी, मग मुख्यमंत्र्यांचा फंड असेल की केंद्राचा असेल, वर्धा नदीचं पाणी आणण्याकरता पूर्ण प्रयत्न नगरपालिकेने चालवले होते. आम्ही त्यांना पूर्ण साथ दिली आणि मुख्यमंत्री महोदयांनी फंड दिल्यामुळं या वणी शहराचा वर्षानुवर्ष पडत पडीत पडलेला प्रश्न पिण्याचा पाण्याचा सुटला. या गावातले मोठा तलाव जो शिंगाळा तलावापासून ते ही निर्गुणा नदी पण सगळ्यांकरता पैसा आला. आर्मी भागामध्ये प्रचंड सिंचनाकरता पैसा आला. त्या ठिकाणी वाघाडी नदीचा प्रोजेक्ट नऊशे कोटी रुपयाचा, त्या ठिकाणी चार बॅरेज आम्ही या ठिकाणी घेतले. मग तेजापूर असेल, चनाका असेल, भीमकुंड असेल, हे सगळे बॅरेज महाराष्ट्र तेलंगणा सरकार मिळून पूर्ण करतात पैनगंगेवरचे. ही हा विकास आहे.
पाच वर्ष हा देश कोणाच्या हातामध्ये असेल, या देशाची सुरक्षा, या देशाचा विकास, या देशाचा स्वाभिमान, या देशाचा अभिमान कोणाच्या हातामध्ये आपण देणार आहोत याचा फैसला करण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये मतदान करताना गेल्या पाच वर्षात मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारनं काय केलं आणि पंचावन्न साठ वर्ष ज्या काँग्रेसनं या भारतावर राज्य केलं त्यांच्या राज्यात काय घडलं, या दोन गोष्टींची तुलना केली तर मत कोणाला द्यायचं हे सांगण्याची आवश्यकता पडणार नाही. उभा देश ज्याप्रमाणे मागच्या निवडणुकीत मोदीजींच्या पाठीशी उभा आहे, याही निवडणुकीत उभा देश मोदीजींच्याच पाठीशी उभा आहे, हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. काल परवा काँग्रेस पक्षानं आपला जाहीरनामा घोषित केला. खरं म्हणजे काही देश आहेत, इंग्लंड वगैरे, या देशामध्ये अशी पद्धत आहे की एप्रिल महिन्याचा जो पहिला आठवडा असतो त्याच्यामध्ये ते एकमेकाला उल्लू बनवतात आणि एप्रिल फूल बनवलं असं सांगतात. काँग्रेसनी पंचावन्न वर्ष तर एप्रिल फूल बनवलंच, पण काल परवा जो जाहीरनामा दिला त्या जाहीरनाम्यात पुन्हा भारतवासियांना एप्रिल फूल बनवण्याचं काम हे काँग्रेस पक्षाच्या वतीनं झालं आहे. काय काय त्याच्यामध्ये अकलेचे तारे तोडले. म्हणाले गरीबाला बहात्तर हजार रुपये देऊ. मग कोणीतरी विचारलं कुठनं देणार आहे, त्यांना उत्तरच आलं नाही. म्हणाले नाही आम्ही देऊ. पुन्हा पत्रकारांनी विचारलं कुठनं देणार आहे, म्हणजे गेल्या पाच वर्षात भारताची अर्थव्यवस्था आता मजबूत झाली आहे, ती अशीच मजबूत होत जाईल, त्यामुळे भारताच्या तिजोरीत पैसे येतील आणि मग आम्ही हे पैसे देऊ. म्हणजे अर्थव्यवस्था मजबूत करायची मोदींनी आणि हे सांगतील आता त्या अर्थव्यवस्थेला आम्ही पैसे देऊ. कोणीतरी सांगितलं काँग्रेसनी दिलेलं आश्वासन कसं आहे, एखाद्या व्यक्तीने सांगायचं माझ्याकडे आता एक कोंबडी आली, त्याला चार अंडी होणार, त्या चार अंड्यातनं चार कोंबड्या तयार होणार, मग त्यांना सोळा अंडी होणार, मग त्यातनं चौसष्ट कोंबड्या तयार होणार, असं करता करता सहाशे चाळीस कोंबड्या तयार झाल्यानंतर त्या सहाशे चाळीस कोंबड्याच्या भरोशावर मी लखपती होणार आणि मग मी तुम्हाला तुमचं कर्ज परत करणार, अशा प्रकारे काँग्रेसनं जाहीरनामा दिलाय. पण बंधू भगिनींनो, ही काँग्रेसची पद्धतच आहे. काँग्रेसचा एक नेता एका गावामध्ये गेला आणि त्या ठिकाणी सांगू लागला की काँग्रेस पक्ष तुमच्या गावामध्ये रस्ता बनवून देईल, पिण्याचं पाणी तयार करून देईल, सभागृह तयार करून देईल, तुमच्या नदीवर पूल बांधून देईल. एक म्हातारे गृहस्थ उभे राहिले, म्हणाले साहेब फार चांगलं आहे, पण आमच्या गावात तर नदीच नाही आहे. म्हणाले काय हरकत नाही, तुमच्या गावात नदी बांधून देऊ आणि त्यानंतर त्याच्यावर पूलही बांधून देऊ. ही काँग्रेसची नियत आहे. आणि आता पुन्हा राहुल गांधी म्हणायला लागले गरिबी हटाव.
मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं, यांना लाज का वाटत नाही हो? इतके वर्ष राज्य केलं, यांच्या राज्यामध्ये गरिबी वाढली. बघा, आपण जर बघितलं तर राहुलजींचे पणजोबा त्यांनी सांगितलं गरिबी हटव, गरिबी वाढली. राहुलजींच्या आजींनी सांगितलं गरिबी हटव, गरिबी वाढली. त्यांच्या वडिलांनी सांगितलं गरिबी हटव, गरिबी वाढली. त्यांच्या आईनी सांगितलं गरिबी हटव, गरिबी वाढली. आता हे काय खाऊन गरिबी हटवणार आहेत? बंधू भगिनींनो, यांच्या काळात गरिबी हटते, पण ती काँग्रेसच्या नेत्यांची आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांची हटते. सामान्य गरिबाची गरिबी मात्र कधी हटत नाही. या देशामध्ये गरिबीवर खरा वार जर कोणी केला असेल तर तो या देशाचे पंतप्रधान आमचे नरेंद्र मोदीजी यांनी खऱ्या अर्थानं गरिबीच्या विरुद्ध लढाई सुरू केली. या देशातल्या गरिबीतलं सगळ्यात मोठं कारण जर काही असेल तर या देशातला भ्रष्टाचार, जो भ्रष्टाचार गरिबाचे पैसे आज त्या ठिकाणी खात होता, या देशाला पोखरत होता, या भ्रष्टाचाराला त्या ठिकाणी त्याचं निर्मूलन करण्याचं काम हे मोदी साहेबांनी केलं. या देशामध्ये जनधन सारखी योजना आणली. देशामध्ये चौतीस कोटी परिवार असे होते की ज्या परिवाराने कधीही बँकेचं तोंड पाहिलं नव्हतं. या चौतीस कोटी परिवाराला जनधनचं खातं दिलं आणि हे खातं मिळाल्यावर लोकांना वाटलं आम्हाला खातं का दिलं, आम्हाला खातं का दिलं. नंतर समजलं या खात्यामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये सबसिडीच्या रूपानं ऐंशी हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले. आणि हे पैसे देताना आपल्या लक्षात असेल, राजीव गांधी असं म्हणायचे की मी दिल्लीहून एक रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसापर्यंत पंधराच पैसे पोहोचतात, पंच्याऐंशी पैसे व्यवस्था खाऊन टाकते. मोदीजींनी सांगितलं मी अशी व्यवस्था उभी करेन, मी दिल्लीहून एक रुपया पाठवला तर पुरा एक रुपया शेवटच्या माणसाच्या खात्यामध्ये जाईल, एकही दलाल नाही, एकही बिचौलिया नाही, एकही मध्यस्थ नाही. आणि या जनधन खात्याच्या माध्यमातून दलालांना त्या ठिकाणी संपवून थेट गरिबाचे पैसे गरिबाच्या खात्यात पाठवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. अनेक योजना आहेत, आपण विचार